आज मी किचनची टिप्स सांगणार आहे. तर ही आपण कट करण्यासाठी लाकडी प्लेट घेतलेली आहे आणि ह्याच्यावर कोथिंबीर ठेवलेली आहे. ही मी कोथिंबीर आणली आहे 10 रुपयाला. तर चला, आता आपल्याला जर फ्रीज नसेल तर आपल्याला कोथिंबीर 7-8 दिवस ताजी राहण्यासाठी काय करायला पाहिजे ते मी सांगतो. ही कोथिंबीर मी व्यवस्थित हे जे खालची मुळं आहेत ते कट करून घेणार आहे, कारण की मुळं सकट जर पाण्यात ठेवली तर ते काढताना सगळं विस्कटते, त्यामुळं मी ते निम्मे अर्धे मुळं कट करणार आहे. तर बघा, ज्यांच्याकडं फ्रीज नसतो, जे गरीब असतात माझ्यासारखे, त्यांनी कोथिंबीर आपल्याला एक 7-8 दिवस टिकावी म्हणून मी एक तुम्हाला आयडिया सांगणार आहे. तर चला, ही आहे आपल्या किचनची टिप्स. आज आपली काही रेसिपी नाही आहे, तर आज काहीतरी वेगळं सांगूया असं मला वाटलं. तर चला, हे सगळे अर्धे मुळे कट करून टाकलेत. आता हे व्यवस्थित कट केल्यानंतर ही जी कोथिंबीर दिसते ती स्वच्छ खाली जे मुळांना माती लागलेली आहे ती माती स्वच्छ धुवून काढतो. म्हणजे ज्यावेळेस आपण एक एक कोथिंबीर कट करायला घेतो त्यावेळेस ती कोथिंबीरला माती लागू नये, त्यामुळे हे स्वच्छ धुतलेली आहे मी कोथिंबीर. तर आता ही सगळी निवडून बाजूला ठेवतो आणि एक तांब्या घेतो. त्या तांब्यामध्ये आपलं जे प्यायचं पाणी असते ते प्यायचं पाणी अर्ध्यापर्यंत भरून घेऊया आणि हा तांब्या मी कट्ट्यावर ठेवतो. आता ह्याच्यामध्ये ही जी कोथिंबीर आहे ती व्यवस्थित ठेवायची आहे त्याला, जेणेकरून रोजच्या रोज त्याला ताजं पाणी मिळेल आणि 2 दिवसातनं पाणी बदलायचं. ही कोथिंबीर 8 दिवसपर्यंत राहते चांगली. आणि ह्याच्यावर एक कॅरी बॅग लावायची. Thank you.